श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जुलै महिना या 5 राशींसाठी ठरेल वरदान, मिळेल सुवर्णसंधी, धनप्राप्ती आणि राजवैभव. जुलैमधील या ग्रहस्थिती 5 राशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जुलै 2024मध्ये अनेक ग्रहांचे गोचर होत आहे. जुलै सुरू होण्यापूर्वीच बुध आणि शुक्र उगवतील. या दोन ग्रहांच्या उपस्थितीमुळे करिअर आणि आर्थिक बाबतीत अनेक राशींचे नुकसान होत होते. जुलैमध्ये शुक्र गोचर करेल आणि चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्य देखील कर्क राशीत प्रवेश करेल. मंगळ आणि गुरुची स्थितीही विशेष असेल. जुलैमधील या ग्रहस्थिती 5 राशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. चला बघूया कोणत्या आहेत जुलै महिन्यातील 5 भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर 1, वृषभ राशी. लाभ मिळण्याच्या अनेक संधी मिळतील. व्यावसायिकांचे करार निश्चित होतील, तर नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोतांकडून पैसे मिळतील. असे म्हणूया की मोठे यश तुमची वाट पाहत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. या काळात तुम्हाला तुमच्या आई-वडिलांची खूप साथ मिळेल. धार्मिक कार्यात आनंदाने सहभागी व्हाल. हे लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. या लोकांच्या संवाद कौशल्यामुळे अनेक लोक यांच्याकडे आकर्षित होऊ शकतात.
कामाच्या ठिकाणी या लोकांचे ऐकून घेतले जाईल. या लोकांना मोठे प्रोजेक्ट मिळू शकतात, जे भविष्यात करिअरच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरू शकते. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वृषभ राशींच्या लोकांना मोठे फायदे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. या कालावधीत विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. आर्थिक मिळकतीचे नवे व वेगळे मार्ग मोकळे होतील. नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. सुख व शांतीचा अनुभव येईल. व्यापारी वर्गासाठी हा कालावधी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. ज्यांचा व्यवसाय नाही पण त्यांनी व्यवसायात गुंतवणूक केली आहे किंवा करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ लाभाची ठरू शकते. नंबर 2, कर्क राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही उच्च विचार कराल आणि तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही कराल. प्रगती मिळेल. करिअरसाठी हा काळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. उत्पन्न वाढेल. जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. हा काळ या राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल असेल. आयुष्यातील अनेक अडथळे सहज दूर होतील. सुख समृद्धीत वाढ होईल. अनेकांना पदोन्नती मिळेल, तर काहींना नव्या नोकरीची संधी चालून येईल. आरोग्य चांगले असेल. आपल्या मुलांसोबत सहलीची योजना तयार कराल.
कर्क राशीच्या व्यक्तींना शुक्राच्या कर्क राशीतील राशी परिवर्तनाचा अधिक फायदा होईल. या काळात तुमच्या आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. त्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्यात सुख समृद्धी येईल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. कर्क राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, कारण ही युती तुमच्या राशीच्या उत्पन्न आणि लाभस्थानावर तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. दुसरीकडे जर आपण वैवाहिक जीवनाबद्दल बोललो तर तुम्ही तुमच्या जोडीदाराचे नाते अधिक मजबूत करू शकाल. तसेच यावेळी तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमीही मिळू शकते. त्याचवेळी तुम्हाला यावेळी गुंतवणुकीत नफा मिळेल. या काळात तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळेल आणि अडकलेले पैसेही मिळतील. तुमच्या कुंडलीतील धन आणि वाणीस्थानात सूर्यदेवाचे संक्रमण होणार आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल. त्याचवेळी व्यावसायिक स्वतःला मजबूत स्थितीत पाहतील आणि इतर काही व्यवसायातही गुंतवणूक करू शकतात. व्यवसाय आणि नोकरी या दोन्ही ठिकाणी लाभाच्या संधी मिळतील. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील मिळतील आणि पैशाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. त्यामुळे यावेळी तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यावेळी तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील.
नंबर 3, कन्या राशी. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात नफा आणि यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुमचे नशीब चांगले राहील आणि अवघड कामेही सहज पूर्ण होतील असे म्हणता येईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, अधिक पैसे येतील आणि बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. कन्या राशींचा स्वामी बुध आहे, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळेल. नोकरीमध्ये पदोन्नतीची शक्यता असल्यास पदोन्नतीसह पगारात वाढ होईल. जे तरुण बेरोजगार आहेत आणि नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी त्यांचा शोध अधिक तीव्र करावा, त्यांना नोकरी मिळू शकेल. व्यवसायात प्रगतीची शक्यता आणि गुंतवणुकीच्या नवीन संधी उपलब्ध होतील. कुटुंबात काही शुभ कार्यही होऊ शकते. या काळात तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. यावेळी गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पैसा आणि सन्मानही मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळू शकते. तुमच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या लोकांच्या जीवनात आनंद येऊ शकतो. समाजात मान सन्मान वाढण्याची शक्यता आहे. नोकरीत बढती मिळण्याची आणि पगारात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. कोणत्याही व्यवसायाशी संबंधित असलेल्यांना चांगला सौदा मिळू शकतो. समाजात तुमचा मान सन्मान वाढू शकतो. यावेळी राजकारणाशी संबंधित असलेल्या लोकांच्या आयुष्यात यशाचा काळ सुरू होऊ शकतो. भौतिक सुखसोयीमध्ये वाढ होऊ शकते. नंबर 4, तूळ राशी. करिअरसाठी हा काळ वरदानाचा आहे. ज्या विशेष संधीची तुम्ही वाट पाहत होता ती आता येईल. तुम्ही विजयाच्या मार्गावर आहात. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात तज्ज्ञ म्हणून उदयास याल. बँक बॅलन्स वाढेल. हा कालावधी तुम्हाला करिअरमध्ये काही मोठे यश मिळवून देऊ शकतो.
तूळ राशीच्या लोकांनाही बुधाच्या उदयाचा लाभ मिळणार आहे. ज्यांना नोकरी बदलायची आहे आणि चांगली संधी मिळत आहे ते त्याचा फायदा घेऊ शकतात. व्यापारी वर्गाला व्यवसायात रुची राहील आणि त्यांना मिळणाऱ्या नफ्याने आनंद होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होतील. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्य होतील. आरोग्याच्या तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. या काळात तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. त्यांची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तूळ राशीच्या लोकांना अपार धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळू शकते. या काळात नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. यावेळी नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. नंबर 5, मकर राशी. जीवनात भौतिक सुखसोयी वाढतील. करिअरमध्ये प्रगतीचा वेग चांगला राहील. कामाबरोबरच विश्रांतीही मिळेल. प्रगती होईल. नवीन संधी मिळतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. उत्पन्नाची टक्केवारी वाढलेली राहील. आर्थिक लाभासह गोड बातमी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे.
करिअरमध्येही प्रगती होण्याची शक्यता आहे. जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ शुभ ठरेल. धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वाहनाचे सुख मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतूनही फायदा होऊ शकतो. तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात. जे अविवाहित आहेत त्यांचं लग्न होण्याची शक्यता आहे. या राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.